हलकर्णी शिवजयंती उत्साहात साजरी. सामानगड येथून शिवभक्तांनी आणली शिवज्योत, जयघोषात गाव दुमदुमलं. विद्यार्थ्यांच्या नाट्य, नृत्य आणि पोवाड्यांनी सोहळ्यास विशेष रंगत. आमदार शिवाजीराव पाटील यांची उपस्थिती. हलकर्णी इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. सकाळी ऐतिहासिक सामानगड किल्ल्यावरून शिवभक्तांनी शिवज्योत आणली. त्यानंतर मराठा सेवाभावी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. विद्यार्थ्यांच्या सहभागाने सोहळ्याला विशेष रंगत आली. विद्यामंदिर गांधीनगरच्या विद्यार्थ्यांनी पाळणा, नाट्यनृत्य सादर करत मावळ्यांच्या वेशभूषेत शिवकालीन वातावरण उभं केलं. BM Tonpi विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पोवाडा, पाळणा आणि नृत्य सादर करत शिवचरित्र उलगडलं. कार्यक्रमाला रामचंद्र हसबे, अप्पासाहेब पवार, स्वप्नील कागिनकर, बाळू गोकावी, अजय जाधव, विजय लोखंडे, उत्तम जाधव, अर्चना टोणपी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. BM Tonpi विद्यालयातील कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते गंगाधर वसकोटी, अध्यक्ष आप्पासाहेब टोणपी, अर्चना टोणपी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. उर्दू विद्या मंदिरात बाबालाल अत्तार यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं. विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर भाषणं सादर केली. यावेळी अफसाना नंदीकर यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यामंदिर गांधीनगर इथं मुख्याध्यापिका वैशाली जोशीलकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं. यावेळी सुनीता जाधव, उज्ज्वला पवार आणि शिक्षक उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त आमदार शिवाजीराव पाटील यांनी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी माजी DYSP IS Patil, तालुकाध्यक्ष संतोष तेली, अविनाश दुध्यागोळ, अमरदीप भस्कोटी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त आयोजित विविध उपक्रमांनी संपूर्ण हलकर्णीत शिवमय वातावरण निर्माण झालं होतं.